बातमी आहे सोलापुरातून. सिद्धेश्वर यात्रेतील सर्वधर्म समभावतेचं प्रतीक असणारे मानाचे नंदी कोल पेलण्याचा तरुणांकडून सराव सुरू झालाय. सिद्धेश्वर यात्रेमध्ये अक्षता सोहळा आणि होम हवन सोहळ्याला हे 7 नंदीध्वज उपस्थित असतात. तसेच 68 लिंगांना प्रदक्षिणा घालण्यासाठी 21 किलोमीटर अंतर चालत नंदीध्वज धारक कमरेवरती 100 किलो वजनाचे आणि 30 फूट उंचीचे नंदीध्वज पेलत असतात. सिद्धेश्वर यात्रेतील सर्वधर्म समभावतेचं प्रतीक असणाऱ्या मानाचे नंदी कोल पेलण्याचा तरुणांकडून आता सराव सुरू झालेला आहे. सिद्धेश्वर यात्रेमध्ये अक्षता सोहळा आणि होम हवन सोहळ्याला हे 7 नंदीध्वज उपस्थित असतात. तर नंदीध्वज पेलणाऱ्या भाविक मानकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी. पाहूयात.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेला 12 जानेवारीपासून सुरुवात होते. या यात्रेचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे नंदीध्वज मिरवणूक सोहळा. आपल्यासोबत मानाच्या सातही नंदीध्वजाचे मानकरी आहेत. गेल्या एक महिन्यापासून हे या मिरवणूक सोहळ्यासाठी सराव करत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या नंदीध्वजाचं मिरवणूक सोहळ्याचं वैशिष्ट्य काय आहे. काय वैशिष्ट्य आहे आपल्या या नंदीध्वज सोहळ्याचं?
हा वर्ष आपल्या परंपरा सिद्धरामेश्वरच्या जत्रेची परंपरा आहे. हा नंदीध्वज म्हणजे सिद्धरामेश्वराचा योगदानाचं प्रतीक असं आपण हे मानलेलं आहे, मानत आलेलं आहे.
किती वर्षाची परंपरा आहे?
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेला 950 वर्षाची परंपरा आज तागायत ती परंपरा आमच्या पूर्वजापासून आम्ही ते आज तागायत जोपासत आणि सेवा करत आलेलो आहोत. या यात्रेला सर्व धर्म समभाव असं एक प्रतीक मानलं जातं. सर्व जाती धर्मांच्या लोक मानकरी व राजशेखर हिऱ्याबू असे सर्व जाती धर्माचे लोक घेऊन ही यात्रा ग्रामदैवत सिद्धरामेश्वराची 11 जानेवारी ते 16 जानेवारी पर्यंत यात्रेचं स्वरूप चालू असतं.
अशा प्रकारे नंदीध्वज मिरवणुकीत सोहळ्याचे वैशिष्ट्य आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra News, सोलापूर.